सन 2022 मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात विकास कामांना अभूतपूर्व असा वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. नांदेड जिल्ह्यातील नायगाव विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढील प्रमाणे. जामदरी मोखंडी सावरगाव खुर्द रस्ता.
पहिल्या परिस्थितीमध्ये साहेब एकंदरीत सांगितलं तर आज घडीला रस्त्याचा जो प्रश्न आहे, चांगला सुसज्ज रस्ते मिळालेले आता आजच्या परिस्थितीमध्ये सांगायचे म्हणजे.
बोथी तुराटी बितनाळ सोमठाना जामगाव कुदळा बोळसा रस्ता.
पहिलं काय साहेब, तो पोते गळून जात घेत खाली जाताना रस्त्याने खडकत जाताना पोते बैल गुन्हा चलत गेला नाही. रस्ते खालीवरी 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 बैल खड्डे, बैल सुद्धा पाय बैल सुद्धा लगडाव जाताना माणसाला धड जाय मोटरसायकल जाय जाय. आता आमचा रस्ता नंबर एक झाला, आता साफ रस्ता.
निव्वळ खड्ड्याचा रस्ता होता आणि शाळेच्या मुलं इथं बितनाळा शाळा आहे सर, त्याच्यामुळं ते अतोनात त्रास व्हायचा सायकलला, पुरे खड्डे. आता 10 मिनिटात चालले, 10 मिनिटात यायलेत लेकरं. आम्ही पण उंबरीला 15 मिनिटं लागायला उंबरीला जायला. एकदम नंबर एक रस्ता केले.
बेंबारी कारला ढोल उमरी रस्ता.
म्हणजे खड्डे जास्त होते रस्त्यावर, ते येण्या जाण्यासाठी भरपूर त्रास व्हायचा. आता थोडंसं लवकर माणूस पोचायला बी लवकर, जिथे जायचं तिथे लवकर पोचायला. म्हणजे पेशंटला पण त्रास होत होता खड्ड्याचा, जिथे पेशंट आणि वाहनं तेवढं येत नव्हते जाण्या येण्यासाठी. आता रस्ता चांगला झाल्यामुळं सगळे वाहनं वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे, सुरळीत आहे.
उमरी तळेगाव बडेगाव रस्ता.
हे रस्ता इतका बेकार होता सर की पहिले माणूस जायला कमीत कमी उमरीला अर्धा तास लागत गेला, आता कमीत कमी 10 ते 12 मिनिटात उमरी भेटेल. आता एकदम चांगला झाला आहे रस्ता. गेल्या वर्षी रस्त्याला माणूस जाता आला नाही, गाडी आम्हाला नेता येत गेली नाही सर, पाय टेकल्याशिवाय गाडी चालता येत गेली. तर आता एकदम चांगला झाला तर रस्त्याबद्दल आम्हाला समाधान आहे सर.
शेताला जात गेले, असा चिखल होता, काय सांगा, रस्त्याला वाहनं जात गेले नाही, असं पायानं चलत गेले, गिटकाले म्हणजे पाय जात गेले, असं होता बघा त्रास आम्हाला. आता चांगला रस्ता झालाय, चांगलं वाटायला म्हणजे.
या कामांमुळे नागरिकांना रोजच्या येण्या जाण्यासाठी चांगले रस्ते मिळाले आहेत. नागरिकांना आरोग्य, शिक्षण या सेवांचा लाभ घेण्यासाठीही रस्त्यांचा उपयोग होत आहे. चांगल्या रस्त्यांमुळे प्रवासाचा वेळ वाचत असून अपघाताचा धोकाही कमी झाला आहे. रस्ते चांगले झाल्याने शेतकऱ्यांना शेतमाल बाजारात नेणं सोपं झालं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे नायगाव मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.